इडा पिडा टळो बळीत राज्य येवो. चांग भलं चांग भलं.
इडा पिडा टळो बळीच राज्य येवो. चांग भलं चांग भलं. इडा पिडा टळो बळीच राज्य येवो. इडा.
आमची सा साडेबावीस खेड्याची देव मोकाशी नाही, ग्रामदेवता साडेबावीस खेड्यामध्ये मोठी आमची आहे वाटत गावची.
बरोबर. हम्म बरोबर.
त्याच्या कारणाने आमचा आज अमुशीचा दिवस दिवसा आमचा हा वेळा भरला जातो.
म्हणजे आपल्याकडे शिमगा पण लवकर असतो आपल्याकडचा.
हा.
तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये मी शुभम घावाले तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर मंडळी, आज आहे dev diwali. तर dev diwali म्हणजे काय ते बऱ्याच जणांना माहितीसुद्धा नसेल, तर आज ते सांगतो तुम्हाला काय आहे ते. तर बऱ्याच ठिकाणी ना मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी dev diwali साजरी केली जाते. तर आमच्या गावामध्ये दोन दिवस आधी साजरी केली जाते. तर या देवदिवाळीचं जे काय शेड्यूल आहे ते सांगतो तुम्हाला. तर सकाळी उठतात लवकर आणि गाई गुरांची पूजा करतात. त्यानंतर गावातले जे ग्रामदेवता किंवा कुलदेवता आहे ना, त्याचा पूजनाचा किंवा रूप लावण्याचा कार्यक्रम असतो. त्यानंतर घरी येऊन घरी वेढे भरले जातात आणि अशा प्रकारचा हा पूर्ण कार्यक्रम असतो. तर या कार्यक्रमामध्ये ना इडापिडा टळो बळीत राजे येवो अशी एक आरोळी देतात. तर नक्की ही काय आहे तर बघूया, कारण बळीराजा म्हणजेच आपण शेतकरी माणूस. तर या शेतकरी माणसाचा हा कार्यक्रम असतो, त्याला आपण थोरली दिवाळी बोलतो. तर नक्की हा कार्यक्रम कसा आहे तो आपण बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. So let start video. गरम कसं कडकडीत नाही एवढं. हा या या
तसं दगड घालत म्हणजे सगळं लागत नाही.
हो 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 या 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 या. काय खायला नाही थांब आधी.
दगड घालत म्हणजे जायचा झाला
आता काय होतंय? हम्म
शेतकरी
आव आव थांबत नाहीस तो. हो विडा कुठे ठेव, विडा ठेव कुठे तरी.
नाही आधी अरट करू, अरट कर
उघडा.
वेळा चिऱ्या त्या तिकडे चिऱ्या होती बघ, त्या
चांग भलं.
चांग भलं चांग भलं
इडा पिडा टळो बळीच राज्य यो. चांग भलं चांग भलं.
चांग भलं
इडा पिडा टळो बळीच राज्य यो.
चांग भलं चांग भलं
त्याला अरट कर, त्याला कर.
इडा पिडा टळो बळीच राज्य यो.
चांग भलं चांग भलं
इडा पिडा टळो बळीच राज्य यो.
चांग भलं चांग भलं.
हाय चांगलं मागला ना त्यातला पहिल्यांदा आलं ते आला चांगले. त्याला तेच खाली यायचं ना. शेण त्याने काढली ना मग नाही होते. आता भाकऱ्या देव बाबा.
तर इकडे आधी आपल्याला धोतर अंथरून घ्यायचं, असं खाली चटई घातलंय, त्याच्यावरती धोतर अंथरून घेतलंय.
ए पोरांनी पाना सगळी का शेतकरी नाही तसं.
त्यानंतर ही विड्याची पानं आहेत, ज्याला आपण बिटल पान बोलतो, तर ही पानं आहेत, सुपारी, खोबरं. तर आधी इकडे बघा काय करायचं आपल्याला ते. आधी असा चौकोन किंवा स्वस्तिक काढून घ्यायचा मध्ये.
सुबह ते पाठवू
हां होय होय. तर आधी आपल्याकडे स्वस्तिक किंवा असा एक चौकोन काढायचा मध्ये,
दाखवून ठेव.
आणि त्यानंतर अशी पाच पाच पानांची आपल्याला पाच पाच जुड्या करायच्या, बरोबर ना रे? पाच पाचचे पाच पाचचे पाच जुड्या करायचे. तर या पाच जोडीला डांगर डांबर बोलतात ना, डांबर डांबर बोलतात. तर आपली नंतर आपण ही सगळी सविस्तर माहिती आपल्या वरिष्ठांकडून जाणून घेऊया. तर असे पाच पाचच्या पाच डांबरमध्ये ठेवायच्या आणि बाकीची पानं आहेत ते आपल्याला पूर्ण साईडून लावायचे आहेत.
कोपऱ्याला.
तर इकडे प्रणय आहे आणि प्रसाद आहे. इकडं पुढे तयारीला आले, जेणेकरून आपली तयारी पटकन होईल आणि घरं पटकन होतील घेऊन आपल्याला. तर आमच्या वाडीमध्ये एकूण वीस घरं आहेत, तर त्याच्यामुळे जरा घाई करायला लागते, कारण संध्याकाळ पण खूप होते.
तर अशी पूर्ण सगळ्या बाजूने आपल्याला पानं लावून घ्यायची आहेत. त्यामधले जे पाच डांबरे आहेत ना त्याला पूर्ण मोठी शेड खोबऱ्याची आणि सुपारी अख्खी ठेवावी लागते बघा अशी.
हे बाबू, देवाची जत्रा माझी मोठ्या.
हां हां
हा, लाईट लावून ठेवले त्या रूमात, खीर बीर टाकून ठेवलेले.
हम्म. तर तिकडे बाजूच्या घरामध्ये विडे भरायचं काम चालू आहे आणि इकडे आम्ही पुढे तयारी करायला आलो आहे, तिघंजण आहे आम्ही. तर अशी तयारी करून ठेवली पुढे येऊन की जरा पटकन सोपं होतं पुढच्या विधी करायला. तुम्हाला जरा बॅकग्राऊंडचा आवाज येत असेल तिकडे बाजूच्या घरात म्हणजे काय चाललं आहे ते. तर अशी पूर्ण ही पानं लावून झालेली आहेत आणि या पानावर आता प्रत्येक पानावर या दोन दोन सुपारीच्या फोडी आणि खोबरं ठेवायचं आपल्याला. हां, आणि इकडे ही दोन जे पानं आहेत ना इकडं, त्याला सतीची पानं बोलतात इकडे. ही सतीची पानं आहेत. सगळ्या देवांना उठवली नाही. लक्ष्मी नारायण महादेव वगैरे. सिनेमॅटिक. प्रत्येक पानावर खोबरं आणि सुपारी ठेवून झाले, त्याची पूजा करणार आणि जे पुढचे विधी ते आपण पुढे दाखवूया. सो व्हिडिओ कंटिन्यू राहा पूर्ण.
बस बस बस.
टळो बळीच राज्य येवो.
चांग भलं चांग भलं
इडा पिडा टळो बळीच राज्य येवो.
चांग भलं चांग भलं
इडा पिडा टळो बळीच राज्य येवो.
चांग भलं
इडा पिडा टळो बळीच राज्य येवो.
चांग भलं चांग भलं
इडा पिडा टळो बळीच राज्य येवो.
चांग भलं चांग भलं
इडा पिडा टळो बळीच राज्य येवो.
चांग भलं चांग भलं
इडा पिडा टळो बळीच राज्य येवो.
चांग भलं चांग
इडा पिडा टळो बळीच राज्य येवो. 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 इडा पिडा टळो बळीच राज्य येवो.
चांग भलं चांग भलं
इडा पिडा टळो बळीच राज्य येवो.
चांग भलं चांग भलं.
इडा पिडा टळो बळीच राज्य येवो.
इकडे
इकडे ना कुठे
देवी भगवती ब्रह्मंड महालक्ष्मी राया पूर्वज मार्गा उभारा धान्याचा बारा काय म्हणतोय की आज पाच पानाचा विडा भरलेला आहे, हा माणिक भरून घे. नाना परदेशी परदेशी मुला बाळा नातोटा कुतोटा गेलेले आहेत, त्यांना चालल्यासारखी सांभाळून त्याशिवाय इकडे घरात केलेले बायकाची सगळ्या गोष्टी यास देऊन मुंबईपासून इथपर्यंत चालल्यासारखी राखण करते कर आणि हा ना विडा भरलेला हा मान्य करून घे आणि सांभाळ. आता झोपो. बस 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 बस.
दोन पान अजून एक द्या.
हा बस.
हो तन्मय, आता व्हिडिओ घे.
व्हिडिओ घे. असायचं ना.
ना आम्ही ना डिवाइड करू नंतर, आम्ही घेतो करतो. आवाज जसा.
आम्हाला गणपत
गणपत.
हा.
सध्या
संकेत.
संदेश. हा.
खोबरं बिबरं आहे भरपूर, त्या खा मग. ते नाही देत. खायचं तर बघ आता तो करतो देवीच्या नारळ
साहिल.
तू कधी झालं तरी ह्या झालं नाही झालं वाटात झाला का ही सती तुझ्याकडे घ्यायची डायरेक्ट तो मग कोणालाही दे पण घे. चल. ठेव ना कोपऱ्यावर ठेवायचे. हा
आपल्याकडे चित्रम बाबा आहे आपल्यासोबत, तर माहिती जाणून घेऊया आपण. तर बाबा नो, आपल्याकडे जी काही आता विडे भरायची परंपरा आहे ना, ते का नक्की काय आहे, कसं काय?
हा बरं आहे बरं आहे. काय नक्की म्हणजे कसं, आमची ही dev दिवाळी आहे ना, ह्याला म्हणतात dev दिवाळी.
हां बरोबर.
ह्या देवदिवाळीचा आमच्या घरच्या कुलस्वामीचा विडा भरला जातो.
बरोबर.
अशा ठिकाणी आम्ही हा विडा भरतोय आणि अशा ठिकाणी आम्ही मार्गदर्शन करून आम्ही सोडतो.
हम्म. हम्म.
असं आमची परंपरा चाललेली आहे.
<coughs> मी काय म्हणतो, मधले जे पाच विडे असतात ना पाच पाच पानांचे, त्याला काय बोलतात म्हणजे?
हो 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 त्याला डांबर म्हणतात.
हां, ते कशासाठी असतात म्हणजे?
ते कशासाठी म्हणजे पाच पाच पानाचा विडा मांडून त्याच्यावर सुपारी ठेवून त्याला डांबर बोलतात.
हम्म.
हां, त्यासाठी.
ती जा जांगलीसाठी असतं का असं काय?
हो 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 ते म्हणजे विड्यासाठी देवाची स्फूर्तता ठेवली जाते.
बरोबर बरोबर.
हां, ती सिंगल ती देवाच्या विड्याच्या प्रमाणे प्रत्येकजण माणूस हे त्यात हातभेट दिली जाते.
आणि बाकीचे पानं असतात सिंगल सिंगल, म्हणजे गडपट गडपट वाटण्यासाठी.
हां, घरपट म्हणजे हातभेट देण्यासाठी.
बरोबर. पण मी काय म्हणतो, बाकींचे जे देवदिवाळी आहेत ना ते सोमवार आहेत आणि आज वार शनिवार आहे, आपल्याकडे आधी कसं काय?
हो हो तो आमची सा साडेबावीस खेड्याची देव मोकाशी नाही, ग्रामदेवता साडेबावीस खेड्यामध्ये मोठी आमची आहे वाटतगावची.
बरोबर. हम्म. बरोबर.
त्याच्या कारणाने आमचा आज अमुशीचा दिवस दिवसा आमचा हा विडा भरला जातो.
म्हणजे आपल्याकडे शिमगा पण लवकरच असतो आपल्याकडचा.
हा, तो शिमगा नेहमीच
शिमगा किंवा इतर जे कार्यक्रम असतात ते आपले बाकीच्या गावांच्या ऐवजी दोन दिवस आधी असतात.
सात सातमध्ये असतात.
बरोबर.
चालेल.
आणि <clears throat> मी काय म्हणतो, रोपं लावायचा काय कार्यक्रम असतो खाली देवळात?
ते देवात देवळात रोपं लावायचं म्हणजे आज रोपं लावलं जातं ग्रामदेवताचा, आणि ह्या देवताचं आज पुढ पुढची जे देव बाकीच्या लोकांची हे ग्रामदेवताचा विडा भरला जातो, त्याच्यानंतर आमचं विसर्जन होऊन जाते, असं आहे ते.
हम्म. बरोबर. हम्म, म्हणजे आधी बरोबर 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 बरोबर. नक्की नक्की. तर धन्यवाद.
धन्यवाद.
हा, चला.
हां, चालेल.